अणुऊर्जा प्रकल्पाच्या रहिवासी संकुलात मागील पस्तीस वर्षांपासून गणेश उत्सव मोठ्या थाटात साजरा केला जात असून यावर्षी येथील मंडळाने मुंबईत लुप्त होत चाललेल्या चाळींची प्रतिकृती साकारली आहे दगडी चाळ लालबागची चाळ अशा मुंबईत लुप्त होत असलेल्या चाळींचा भव्य प्रतिकृती साकारण्यात आली असून याचाच आकर्षक असा देखावा तयार करण्यात आला आहे येणाऱ्या पिढीला मुंबईतील लुप्त झालेल्या चाळी पाहता याव्या याच हेतूने हा अनोखा देखावा तयार केल्याचं येथील मंडळाकडून सांगण्यात आलं असून हा देखावा पाहण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी करत नमस्कार तारापूर अणुशक्ती केंद्र एक व दोन यांच्या संयुक्त विद्यमानाने सन एकोणीसशे नव्वदपासून पासून हा गणेशोत्सव साजरा करायची सुरुवात झाली आज जवळजवळ या गोष्टीला पस्तीस वर्ष झालेली आहेत आणि अखंडपणे अविरतपणे हा उत्सव अगदी आनंदात उत्साहात साजरा केला जातो दरवर्षी इथल्या मंडळाची संकल्पना असते की काहीतरी नवीन द्यावं काहीतरी वेगळं द्यावं आणि तो पांडा आजपर्यंत व्यवस्थित पाळला गेलेला आहे यंदाच्या वर्षी सगळ्यांच्या मनात होतं की मुंबईतनं ज्या चाळी लुप्त होत चालल्या जातात दगडी चाळीसारख्या किंवा लालबागच्या चाळी इथल्या चाळीसारख्या त्या चाळींचं आपण इथे छोटंसं का स्वरूपात का होईना एक पुनरुज्जीवन करावं की जेणेकरून नवीन पिढीला येणाऱ्या म पिढीला चाळ ही कशी होती चाळीची संस्कृती कशी होती हे समजावं यामागचा हा त्याचा मागचा मेन उद्देश होता आणि तो आमच्या कार्यकर्त्यांनी इतका सफलपणे प्रय हे केलेला आहे प्रयत्न करून मांडलेला आहे की त्याला तोड नाही आहे आज इथे अक्षरशः काल म्हणजे सुरुवात झाली गणपतीपासून त्याच्या हजारो लोकांनी येऊन या गणपतीचं दर्शन घेतलं आणि सगळ्यांनी अगदी मुक्त कंठाने याची स्तुती केलेली आहे